नमस्कार मित्रांनो, हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणावरती चर्चेचं उधाण आलेलं आहे, घमासान सुरू आहे. परंतु या चर्चेतून निष्पन्न काय होईल हे सांगता येत नाही आणि तशी आशाही ठेवता येत नाही. म्हणून आता तयारी 24 डिसेंबरची. पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असं वाटलं नव्हतं, परंतु सरकारकडून आरक्षणविषयक ठोस भूमिका आणि तयारी न दिसल्यामुळेच कदाचित ही वेळ येत असावी. गुन्हे दाखल करून पाहिले, Maratha समाजाला दहशतीच्या मोजपट्टीत मोजूनही पाहिले, हिनवून बदनामी करून सामाजिक विषमतेच्या फुलझड्या वाजवूनही पाहिल्या. दोन समाज आमने सामने भिडले, दंगल झाली तर आरक्षणाचा मुद्दा वरचेवर विरळून जाईल असा हेतूही Maratha समाजाच्या संयमामुळे प्रभाव दाखवू शकला नाही. एवढी ओटाठेव, एवढं कारस्थान आणि एवढं कुदांड रचण्यात वेळ घालविण्यापेक्षा हीच बुद्धी आणि वेळ Maratha आरक्षणाच्या चांगल्या कामासाठी तर आज 24 डिसेंबरला पुन्हा उपोषण आंदोलन करण्याची वेळ आलीच नसती. परंतु एक मात्र बरं झालं, या निमित्ताने राजकारण, राजकीय विश्लेषण लोकांना समजू लागलं. राजकीय पुढारी आणि त्यांची पातळी किती घसरलेली आहे, त्यांच्या सामाजिक बौद्धिक अस्तित्वाची पात्रता काय हे लोकांना कळून चुकले. आणि त्याबरोबरच राजकीय नेत्यांना अंधपणाने आपल्या जीवनातील आयडॉल समजणारे असंख्य तरुणांना या निमित्ताने डोळसपणा दिला, ते जागे झाले. आत्ताच जरांगे पाटलांनी अंतरवली सराटीमध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी समाजबांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. 17 डिसेंबर रोजी आपल्या सर्वांना या विचारमंथनाच्या नियोजनाच्या बैठकीसाठी एकत्र यायचं आहे. हा डोळसपणा, ही जागरूकता, हा संयम असाच कायम ठेवा आणि तो कायम राहावा हीच अपेक्षा. धन्यवाद.